टवाळखोरांकडून होणाऱ्या छळाला कंटाळून महाविद्यालयीन युवतीची आत्महत्या. अंबड शहरातील घटनेनं महाविद्यालयीन विद्यार्थिनीत घबराटीचं वातावरण. इंस्टाग्रामवर मैत्री करत एकतर्फी प्रेम करून महाविद्यालयीन तरुणीची वारंवार छेड आणि ब्लॅकमेलिंगला कंटाळून आज मंगळवारी सकाळी महाविद्यालयीन विद्यार्थिनीनं आपल्या घरातील पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची संतापजनक घटना अंबड शहरात घडली आहे. या युवतीची छेडछाड प्रकरणी टवाळखोरानं जेलची वारी करूनही तो या युवतीचा पिच्छा सोडत नसल्यानं मुलीनं टोकाचं पाऊल उचललंय. अंबड शहरातील मत्स्योदरी कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयात 11वी कला शाखेत शिक्षण घेणाऱ्या भाग्यश्री उर्फ चिऊ या अल्पवयीन युवतीचा सोहम नावाचा संशयित टवाळखोर गेल्या काही महिन्यांपासून एकतर्फी प्रेम करून तिची छेड काढायचा. या प्रकरणी अंबड पोलिसात गुन्हा दाखलही होता. टवाळखोराला अटकही झाली होती. मात्र तो मुलीची छेड काढून मुलीचा व्हिडिओ पाठवून ब्लॅकमेलिंग करत असल्यानं आज सकाळी सदरील मुलीनं टवाळखोराकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळून आपल्या राहत्या घरात छताच्या पंख्याला गळफास घेत आत्महत्या केल्यानं खळबळ उडाली आहे. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.
आम्ही गरीब शेतकरी, हे दोघं बी, तिचा वडील बी न मी बी. आम्ही आलाकीचं जीवन जगून, तिने गोल्ड मेडलिस्ट होती मुलगी, ती मेरिटमध्ये येणारी होती. तिला आरोपीनं अडविलं म्हणून आम्ही तिनं निधड्या छातीनं फिर्याद दिली पोलीसकडे. पोलीसला आम्ही त्याचा मोबाईल हस्तगत करायचा सांगितला. त्याचे आई वडील सुद्धा ह्या गुन्ह्यात इन्व्हॉल्व आणि एक दुर्गेश चित्रे म्हणून एक इन्व्हॉल्व. एक मुलगी आहे औरंगाबादची, ती मोबाईलवरून तिला धमक्या देत होती. तिला धमकी देऊन तिचा खून केला ह्या लोकांनी. हे विकृत संघटने हे बऱ्याच मुली बाळीला त्रास देत यायच्या मोबाईलवर सगळे रेकॉर्ड आहे. याचा शहानिशा सगळा तुमच्या सायबर कॅफेकडून आणि CID कडून करण्यात यावा आमची मागणी. आमची मुलगी गेली म्हणून आम्ही कुणाला दुसऱ्या मुलीबाळीला त्रास होऊ देणार नाही. हे तुमचे हात जोडून विनंती, शासनाने याच्यात दखल घ्यावा. नुसते कायदे करून जमणार नाही, तर ह्या विकृत समाजी माग एखादं स्क्वॉड लावून यांना ताब्यात घेऊन यांचा बंदोबस्त करण्यात यावा आणि ह्या विकृत समाजातल्या विकृत वृत्तीच्या लोकांना कठोरातले कठोर शासन व्हावा, ही नम्र विनंती तुम्हाला.
तुम्ही गुन्हा कधी दाखल केला होता?
गुन्हा दाखल करून 3 दिवस झाले.
अच्छा.
हा आरोपी एक जेलमध्ये आहे, त्याचे हस्तक जे संघटित लोक आहेत ते मोबाईलवरून पुन्हा धमक्या देतच राहतात आम्हाला.
तुमचे खून करू, आम्ही मोठ्या गँगचे लोक आहेत, आम्ही तुम्ही वावरात राहता, आम्ही वावरात येऊन तुम्हाला मारून टाकू. माझं वय झालेलं आहे, मी एक होमगार्ड आहे. मी पूर्ण प्रशासनाला तपास कामात त्याच्या सहकार्य सांगितलंय. आम्ही सगळं पोलीसला आधीच सांगितलं होतं, पण पोलीसनं गडबडीनं त्याचा PCR न घेता डायरेक्ट त्याला लगेच MCR करता कोर्टात हजर केलं आणि त्याचा MCR करून घेतला.
मयताचं काय नाव?
मयताचं नाव भाग्यश्री सुरेश घाटगे. मयत माझी नात आहे आणि माझं वय 68 वर्ष आहे. तुम्हाला विनंती करतो.
तुमचं काय नाव आहे?
माझं नाव शिवाजी दगडूबा चव्हाण. मी मार्डी रोडला शेतवस्तीवर राहतो. आम्हाला सुद्धा धमक्या येतात हातोपरी होती, गुन्हे मागं घ्या नाही तर तुमचा बंदोबस्त करू.